जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक सागर रमेश मस्के. झारखंडचा जो खासदार आहे निशिकांत दुबे, त्यांनी मराठी मराठीबद्दल गरळ ओकली आहे. मराठी लोकांना आम्ही आपटून आपटून मारू. अरे, महाराष्ट्राला शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. या मराठी माणसाला कसं लढायचं आणि कशा तलवारी चालवायच्या हे शिकवू नको तू, समजलं? त्यामुळे मराठी माणसांच्या आड आलास तर तुला आडवा केला जाईल, समजलं? त्यासाठी मराठी माणसाच्या नादाला तू लागू नको. आणि मराठी महाराष्ट्रातून येणारं जे केंद्राला जाणारं जो GST आहे तो 3 लाख कोटी आहे आणि <clears throat> जो गुजरातमधून येणारा आहे तो 1,74,000 कोटी आहे आणि UPमधून येणार आहे 1,05,000 कोटी. आणि बिहार आणि झारखंड हा देशातील पहिल्या 10 राज्यात पण समावेश नाही आहे. आणि तू सांगतो आमच्याकडे माइंड्स आहेत, आमच्याकडे मोठ्या मोठ्या फॅक्टरीज आहेत. जर इतक्या फॅक्टरीज आहेत, इतक्या विकास तुमच्याकडे झालेला आहे, तर तिकडचे परप्रांतीयांचे लोंढे महाराष्ट्रात काय येत आहेत याचं जरा उत्तर दे आम्हाला. वर्षानुवर्ष तिकडनं लोंढे येत आहेत. एक गाडी गेली इकडनं की 10 लोकं ना घेऊन येतात ते लोकं. UPवरून भरभरून गाड्या इकडे येतात. त्याचं उत्तर तुझ्याकडे नसेल. महाराष्ट्राने मराठीले इकडे सर्वांना सामावून घेतलेलं आहे, तर तू याच्यामध्ये मिठाचा खडा घालून <clears throat> विष कालवू नको इकडे. मराठी माणूस हा समजूतदार आहे, सर्वांना सामावून घेतो. त्यासाठी <clears throat> Marathi माणसाच्या नादाला लागू नको. जितका चांगला तितका चांगला आहे. जर पेटून उठला तर तुझ्यासारख्याचं जगणं पण मुश्किल होईल. केंद्रामध्ये तू खासदार आहेस, पण तुला त्याची अक्कल नाही अजिबात.